मच्छिंद्रनाथ महाराजांचं मंदिर आणि याच पवित्र ते कुळ पावन तो देश तेथे हरीचे दास जन्म घेती या उक्तीप्रमाणे या पवित्र धर्तीवर ज्या माता पित्याने अशा सदमहात्माला जन्म दिला असा माता पित्यांचाही उद्धार, त्यांचाही जय जयकार आणि ज्या मुलाकडनं हे सत्कार्य घडतंय त्यांचाही जय जयकार. सर्व साधू समांतांच्या हस्ते, पूज्य बाबाजींच्या हस्ते त्यांचा सन्मान झाला आहे. आज या क्षेत्राला पूज्य श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी, आपल्या सर्वांचेच गुरुस्थानी असलेले परमश्रद्धेय बाबाजी येथे उपस्थित आहे. त्यांचाही या कार्यक्रमासाठी खूप मोठा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेला आहे. या आशीर्वाद स्वरूप ते समोर आज आपल्या समोर आहेच. आत्ताच काल्याचं कीर्तन झालेलं आहे. जो काला आज महाराजांनी सांगितला की जीव शिवाचा काला की जीव ब्रह्माचा काला, जीव ब्रह्म ऐक्य जेव्हा होईल तेव्हाच तो काला होईल. पण त्या काल्यासाठी प्रत्येक भक्ताला त्या भगवंताला शरण जावं लागेल, त्या भगवंताची आराधना करावं लागेल. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करेगा. आपली सर्व भक्तमंडळाची अशी स्थिती हो की मी भक्त आहे आणि भगवान भगवान आहे, हे दोघांनी दोघांचं जेव्हा मी पण विसरल तो काला किंवा ते जीव शिव ऐक्य आपल्या जीवनातलं शेवटचं होईल आणि तोच आपला या एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा. आपल्या 84 लक्ष योनी घेऊन आपण जन्म घेतलेला आहे. या योनीचं सार्थक तेव्हाच होईल जेव्हा त्याची भेट होईल, त्या परमात्माचं आपलं बातचीत होईल की त्या परमात्माशी आपण एकरूप होऊ. आजच्या या कार्यातून महाराजांना तेच सांगायचं होतं की तुम्ही आम्ही खेळी मिळेल अगदी त्या भगवंत नामस्मरणामध्ये एक होऊ आणि ते नामस्मरण करून तो काला आपल्या जीवनात घेऊन आपलं जीवन उद्धार करू. अशीच या काल्याच्या प्रसंगी महाराजांची जी भावना होती ती आपल्यापर्यंत पोहोचली आणि या काल्याच्या कार्यक्रमाप्रसंगी माझ्याकडनंही आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्व भक्तमंडळांनी या काल्या कार्यक्रम महारुद्र स्वाहा यज्ञासाठी 6 महिन्यापासून अहोरात्र प्रयत्न करून हा कार्यक्रम घडवून आणला. आजचा हा गुरुपूजनाचा कार्यक्रम, मातृपितृपूजनाचा कार्यक्रम, संत महंतांचा पूजनाचा कार्यक्रम पूज्य Narayanaand_Saraswati Maharaj यांनी हा आपल्या सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या सहकार्याने घडवून आणला. त्यामुळे त्यांनाही द्यावे तितके धन्यवाद थोडे. आपण या उन्हामध्ये एवढा 4 तासन तास उन्हात ताटकळत बसलात, आपल्यालाही अनेक अनेक धन्यवाद, साधुवाद. आयु आरोग्य ऐश्वर्य पुत्र पौत्र प्रवर्धनम यही कामोस्मिका देवी लभंते नात्र संशय. आपला आयु आरोग्य ऐश्वर्य संतती खूप आपल्याला भेटो, आपण जीवनमुक्तीच्या मार्गावर जालो अशीच पुनश्च हनुमंताच्या प्रार्थना करतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.
पूर्णमेवावशिष्यते. पूर्ण रूपेण आपण त्या भगवंताचे व्हावा आणि भगवंत आपला व्हावा अशीच पुनश्च अपेक्षा करतो. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग भवेत. आपल्या सर्वांचेच जीवनातले दुःख निवृत्त होऊन भगवंताची प्राप्ती हो अशी पूज्य महामंडलेश्वर स्वामीजींच्या साक्षीने आपल्या सर्वांना साधुवाद देऊन इथेच थांबतो. हरिओम, हरिओम, हरिओम.